जे कोणी आपल्या पार्टनरपासून दूर आहेत, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये आहे, डिस्टन्स लव आहे, तसेच काही बोलणं होत नाही आहे, परंतु आज होळीच्या दिवशी त्यांना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर पाहूया आपण ते नक्की तुम्हाला काय सांगू इच्छित आहे. Divine please guide me. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. Please like, share, subscribe and comment down below. Happy Holi. Okay, तर कुणीतरी म्हणते I fail to express my true feeling for you. तर मी माझ्या ज्या खऱ्या भावना होत्या त्या कधीही सांगू शकलो नाही तुला, त्यामुळे ते खूप जास्त एक आठवण काढत आहे, तुमची मिसिंग एनर्जी आहे. तर नेक्स्ट कार्ड बघूया. I wish I could take my words back. तर कदाचित त्यांनी तुम्हाला काहीतरी दुखावलं असेल, काहीतरी हार्मफुल बोलले असतील किंवा तुमच्या मनाला लागेल असं काहीतरी बोललं असेल, तर ते विचार करत आहे कदाचित मी तसं बोललो नसतो तर बरं झालं असतं, अशा प्रकारचं एक त्यांची भावना तुमच्याविषयी आहे. त्यानंतर let show our power of unity to the world. तर ते सांगत आहे की आपण एकत्र येऊ आणि आपली जी पॉवर आहे, आपली जी शक्ती आहे ती सर्वांना ह्या जगाला दाखवू. आपण एक असं काहीतरी कार्य करू, एक मोठं कार्य करू, जेणेकरून सगळं जगही आपल्याकडे एका चांगल्या भावनेने पाहेल आणि आपली एक युनिटी आहे, त्या युनिटीमधून एक असं महान कार्य घडणार आहे, जेणेकरून त्यामध्ये सगळ्यांना खूप जास्त प्रगती मिळेल, सक्सेस मिळेल, सगळ्यांच्या म्हणजे समाजासाठी एक आदर्श निर्माण होईल, असं एक कार्य ते करू इच्छित आहे आणि लोकांच्या कल्याणासाठी कार्य करण्याची त्यांची इच्छा आहे. त्यानंतर